नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजचा आमचा चर्चेचा कार्यक्रम धुरळा. आणि जर का विषय असेल हिंदुत्वाबद्दलचा, जे हिंदुत्व भारतातलं सध्याचं केंद्र सरकार, महाराष्ट्रातलं आणि अन्य राज्यांमधलं सुद्धा भाजप सरकार आणि या पलीकडे सुद्धा ज्या हिंदुत्वाला एक राजकीय विचारसरणी, धार्मिक विचारसरणी याच्याबद्दल लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात मान्यता असताना थेट त्याला रोग म्हणणं, आजार म्हणणं असं कोणी म्हणत असेल तर चर्चेचा धुरळा उडणारच. आणि तोच विषय आपण घेतलेला आहे, कारण iltija mufti यांनी अशा प्रकारचं विधान घेतल्यामुळे महा केंद्रामधलं इंडिया आघाडी थोडीशी अडचणीत आलेली आहे, बऱ्यापैकी अडचणीत आलेली आहे. तर दुसरीकडे भाजपला पुन्हा एकदा मुद्दा मिळालेला आहे की इंडिया आघाडी असेल किंवा हे पक्ष असतील, हे हिंदुत्वाला कशा प्रकारे खलनायक ठरवत आहेत. आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर आहेत, आपल्यासोबत असतील जयेश वाणी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समर्थक, त्याचप्रमाणे अजित चव्हाण जे थोड्याच वेळात आपल्यासोबत चर्चेत सहभागी होतील, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते, आणि हनुमंत पवार आपल्यासोबत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते. सगळ्यांचं स्वागत. पहिल्यांदा आपण या बाबतीत भाजप हा मुद्दा घेऊन जे विरोधकांवर आरोप करतोय ते बघण्यासाठी, त्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी जाऊयात हनुमंत पवार यांच्याकडे. हनुमंत पवार, तुम्ही कशा प्रकारे बघताय? मला आठवतं यापूर्वी अशाच प्रकारची टीका सहन करावी लागली होती जेव्हा सुशीलकुमार शिंदे तेव्हाचे केंद्रीय गृहमंत्री हे भगवा दहशतवाद म्हणाले होते. नंतर त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसला तोंडघाशी सुद्धा पडलं, ते म्हणाले की हे मी दबावाअंतर्गत बोललो होतो. माझा आपल्याला सवाल आहे, हिंदुत्व हा तुम्ही आजार मानता का?
प्रसन्नजी, iltija mufti यांनी हिंदुत्वाला एक रोग आहे वगैरे म्हणणं हे जे काही आहे ट्विट केलं त्यांनी चॅनलवर ऐकलेल्या माहितीनुसार मी, तर त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो की एखाद्या धर्माच्या विचारसरणीला दुसऱ्या धर्माच्या माणसांनी कट्टर वगैरे असं म्हणणं इथपर्यंत ठीक आहे, पण त्याला रोग म्हणणं, आजार म्हणणं आणि लाखो हिंदूंना झालाय वगैरे म्हणणं तर हे काही समर्थनीय नक्कीच नाही.
हम्म हम्म हो. हम्म हम्म
त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो.
बरं.
आता ज्या ट्विट ट्विटवर त्यांनी हे विधान केलं त्या ट्विटला त्यांनी जो व्हिडिओ रिट्वीट केलेला आहे, खरं म्हणजे तो या देशासमोरील चर्चेचा, चिंतेचा आणि गंभीर विषय आहे की दोन तीन तीन लहान मुलांना एक मुलगा चप्पलने मारहाण करतोय आणि त्यांना मारहाण करून जय श्रीराम म्हणायला लावतोय आणि तू अल्लाह का म्हणतो, भगवान म्हण म्हणून तो प्रचंड मारतोय.
हम्म बरं.
तो कुठल्याही संवेदनशील माणसाला तो व्हिडिओ पाहावला जाणार नाही, तुम्हीही तो दाखवू शकणार नाही चॅनलवर.
हम्म
इतकं ते असंवेदनशील, हिंसक आणि आतून आपलं मन कालवणारं एकाच कुठल्याही भारतीयाचं धर्म, जात, पंथ सगळं बाजूला ठेवून तीन लहान मुलांना एक माणूस प्रचंड मारतोय, त्यानं कोणीही व्यथित होऊ शकतो.
हो. बरं. हम्म. हम्म.
तशी वेदना जर इल्तिजा मुफ्तींना झाली असेल तर त्या वेदना त्यांना होण्याचं मी थेट समर्थन करतो.
हम्म.
पण म्हणून त्यांनी सगळ्या हिंदूंना हिंदुत्व रोग आहे किंवा त्याचा इलाज केला पाहिजे वगैरे हे आतताईपणाचं त्यांचं बोलणं आहे.
हम्म.
त्याच्यावर खरं म्हणजे चर्चाच नाही व्हायला पाहिजे. तुम्ही असं म्हणू शकत नाहीत कट्टर इकडं आहेत, कट्टर तिकडं आहेत.
बरं.
अल्लाहू अकबर म्हणून हिंसा करणारे आहेत, जय श्रीराम म्हणून हिंसा करणारे आहेत. हिंसा करणाऱ्यांचा निषेध करणं हे सर्व भारतीयांचं आपल्या कर्तव्य आहे आणि तो जर इल्तिजा यांनी केला असेल तर त्याचीही कुठंतरी आपण दखल घेतली पाहिजे.
हम्म. बरं. बरं, मी अजित चव्हाण आणि जयेश वाणी यांच्याकडे जाण्यापूर्वी iltija mufti यांनी नेमकं काय म्हटलं होतं आधी पाहूया. iltija mufti म्हणाल्या होत्या त्या
हिंदुत्व वो नफरत वाली फिलॉसफी है जो सावरकर यहाँ इंडिया में फैलाते थे in the forties, where he used to say कि हम यहाँ एक हेजेमनी एस्टैब्लिश करेंगे हिंदूज की, और वो फिलॉसफी ये कहती है कि India is only of the Hindus and for the Hindus. तो हिंदुत्व और हिंदुइज्म में बहुत अंतर है. जय Shri Ram is a slogan that's been associated with lynchings. जब आपको किसी मुसलमान बच्चे की पिटाई करनी है, आप ये स्लोगन यूज करके उसकी पिटाई कर रहे हैं. सो it's very shameful कि ये हिंदुइज्म जो रिलीजन है आप उसको डिस्टॉर्ट कर रहे हैं. और मैंने हिंदुत्व को क्रिटिसाइज किया और मैं डंके की चोट पे कहती हूँ कि हिंदुत्व एक बीमारी है और इस बीमारी का इलाज हमें करना पड़ेगा.
त्यांनी म्हणताना जर का आपण त्यांचं विधान पाहिलं, ट्वीटसुद्धा पाहिलं आणि तो सगळा विषय पाहिला, तर त्यांच्या मनातली वेदना ही काही तीन मुलं एका व्यक्तीला जय श्रीराम म्हणायला लावतायत, त्यासाठी चपलेने मारहाण करतायत आणि जो कोण व्यक्ती आहे ती ती व्यक्ती मुस्लिम आहे. या बाबतीतली त्यांची वेदना लक्षात घेताना सुद्धा ते बाकीची जी भाषा वापरतायत, उदाहरणार्थ त्यांचा आणखी एक ट्वीट आहे, Ram the deity must hang his head in shame and watch helplessly as minor Muslim boys are whacked by chappals only because they refuse to chant his name. Hindutva is a disease that afflicted millions of Indians and sullied a god's name. तीन लहान मुलांना मारलं जात आहे जय श्रीराम म्हणण्यासाठी, जी मुस्लिम मुलं आहेत, आणि यामुळे रामाचं डोकं शर्मेने खाली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. वेदनेचा एक भाग त्यांचा आहे, त्या व्हिडिओबद्दल त्या बोलतायत, पण त्याचवेळी ती जी भाषा वापरतायत ही भाषा मात्र पुन्हा एकदा तीच कॉन्ट्रोवर्सी तयार केली जाते की जी मी मगाशी जसा रेफरन्स दिला, भगवा दहशतवाद आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. मी आता जयेश वाणींकडे जातो. जयेश, आपण या सगळ्या विषयाकडे कसं पाहता?
नाही, आपलं ऑब्जेक्शन कशावरती आहे मला हेच पहिल्यांदा कळलं नाही प्रसन्न. त्यांच्या वक्तव्यावरती आहे की त्यांच्या भाषेवरती आहे? मला एकदा ते समजून घेऊ दे, कारण की दोन वेगळे विषय आहेत.
तुम्हाला काय कसे दोन वेगळे विषय आहेत आणि जयेश वाणी म्हणजे ठाकरेंची शिवसेना याकडे कशा प्रकारे बघते, ह्याच्यात काय वेगळा आणखी काय त्यांनी त्यांनी एक मुद्दा मांडलेला आहे जो मुद्दा आमच्या लक्षात आलेला आहे आणि त्याच्या बाबतीत त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.
दोन वेगळे विषय यासाठी आहेत. दोन नाही, नाही, दोन वेगळे विषय आहेत. दोन वेगळे विषय आहेत. एक जी जी
विषय काय आहे, व्हिडिओ आहे आणि व्यक्त काय केलंय, मत व्यक्त केलेलं आहे. पण ते करत असताना त्यांनी एक जी सीमारेषा जी सगळे राजकीय पक्ष सध्या पाळतायत ती ओलांडून त्यांनी थेट हिंदुत्व हा रोग आहे, रामाने डोकं शर्मेने खाली घालायला पाहिजे होतं, या बाबतीत मला काही तुम्हाला असं वाटतं की मी काही विशेष तुम्हाला विश्लेषण करून सांगायला पाहिजे?
नाही, मुद्दा जर भाषेचा असेल तर भाषेचा स्तर अत्यंत हीन दर्जाचा आहे.
हम्म
त्यासाठी इल्तिजा सईद जे आहेत त्यांचा निषेधच व्हायला पाहिजे, याविषयी शंकाच नाहीये.
हम्म हम्म
म्हणजे काय शंका असेल ना की असे शब्द हिंदूंच्या विषयी कोणी वापरावेत, तर कुणीच वापरू नये, कारण की हिंदू धर्म हा सहिष्णू आहे, सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना सामावून घेणार आहे.
हम्म हम्म हम्म
मुद्दा असा आहे की त्या ज्यावेळेस त्यांचा बाईट देत होतात त्यातली एक लाईन तुम्ही मुद्दामून की चुकीने मला माहित नाही पण ती राहून गेली.
हम्म
ते असं म्हणतायत मी हिंदुत्व आणि हिंदुइझम हे दोन वेगळे भाग करते.
हम्म
माझं असं म्हणणं आहे की आपण आशयावरती जायचं की भाषेवरती जायचं, तर भाषा चूक आहे याविषयी शंकाच नाहीये.
हां, मग जयेश तुम्ही सांगा, जयेश जयेश हिंदुत्व आणि शिव जयेश हिंदुत्व आणि हिंदू धर्म हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत असं आपलं म्हणणं आहे.
आता येऊयात आपण आशयावरती. आता आपण आपण आशयावरती येऊ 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 आशयावरती येऊ. हे माझ्याकडे पुस्तक आहे, हे पुस्तक बहुतेक जर दिसत असेल, ही भारतीय राज्यघटना आहे.
हम्म हम्म
या भारतीय राज्यघटनेचं आर्टिकल पंचवीस आहे, सत्सद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार, याच्या दोन अ ला त्यांनी टीप दिलेली आहे.
हम्म हम्म
धर्म ही एक श्रद्धेची बाब आहे, परंतु धर्माच्या स्थापनेसाठी देवाची आवश्यकता नाही.
हम्म
प्रत्येक धर्माचे तत्वज्ञान हा त्याचा अत्यावश्यक भाग आहे, परंतु त्याची तपासणी करण्यासाठी न्यायालय सक्षम आहे.
हम्म
तत्वज्ञान हे कर्मापासून अलग आहे.
हम्म
या बाबतीत पुढील प्रकरणे पहा. आणि त्यांनी आयुक्त हिंदू दानधर्म निधी विरुद्ध लक्ष्मींद्रा वगैरे अशी एक आठ वेगवेगळी प्रकरणं सर्वोच्च न्यायालयाची दिलेली आहेत.
बरं. हम्म
मुद्दा असा आहे की हिंदू आणि हिंदुत्व आणि हिंदुइझम वेगळं कुठे होत जातं? ज्या हिंदुत्वाचा आम्हाला अभिमान आहे, आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे, ते हिंदुत्व आपल्याला शबरीची उष्टी बोरं खाणाऱ्या रामाच्या कृतीतून, त्याच्या कर्मातून आपल्याला दिसतं.
हम्म
भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या त्यांच्या भगवद्गीतेतून दिसतं की आत्मा एक आहे, शरीर जे आहे ते वस्त्रासारखं आहे आणि त्या वस्त्राला कुठली किंमत नाहीये, ते हिंदुत्व आहे.
हम्म
नयनम छिंदंती शस्त्राणी नयनम दहती पावका न चयनम क्लेदयंतापो न शोषयती मारुता, असं जे हिंदुत्व सांगतं ना ते हिंदुत्व आहे.
हम्म
पण हिंदुइझमच्या बाबतीमध्ये जे हिंदुइझम म्हणतोय आपण, ज्याच्यावरती आपण धर्म म्हणून बोलतोय, त्याला जे विकृत स्वरूप भारतीय जनता पार्टीने दिलं त्याच्यावरती आक्षेप असायला नको. माझ्या रामाचं नाव घेऊन कुणाला तरी मारलं जात आहे, तुम्हाला खरंच आवडेल? तुम्ही पण हिंदू आहात, मी पण हिंदू आहे.
जयश्री, तुमचं तुमचं बोला. तुम्ही भारतीय जनता पक्षाने
हम्म
रामाच्या नावाने लोक मेली गेली.
काय कशाला विकृत स्वरूप आणलं ते सांगायचं तुम्ही, तुम्हाला काय अधिकार नाहीये.
तर मी मध्ये बोलीन मग मी पण तर मग मी पण मध्ये बोलीन.
मी अजित येतो
आपण
तुमच्याबद्दल
तुमच्याकडे, अजित
बोला
बोला.
पूर्ण होऊ द्या त्यांना, मी
तुम्ही व्यक्तिगत
अजित चव्हाण, आपण या,
येतो, आपल्याकडे वेळ आहे.
बोलायला आलात का तुम्ही ठाकरेंची बाजू मांडताय ते पण सांगा.
आपणही बोला, आपणही बोला, आपणही बोला. अजितजी, अजितजी थांबा, अजितजी थांबा, मी राज्यघटना सांगतोय.
मी तुमचं काही तुमच्या पक्षानं काय करावं ना, कोणी विकृत स्वरूप आणलंय, लाज वाटते का तुम्हाला?
अजितजी, अजितजी मी राज्यघटना सांगतोय.
बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व सोडलं तुम्ही, कमरेचं वा- काढून
ही भारतीय जनता पार्टीची सवय आहे,
बरं अजित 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 अजित
डोक्याला बांधताय तुम्ही.
ही भारतीय जनता पार्टीची
प्लीज अजित, आपण त्यांना
आम्हाला आणि
सवय आहे.
बोलू देऊया, मी तुमच्याकडे
यांच्याकडे
महाराष्ट्राच्या जनतेच्या
येतो. मी तुम्हाला
तात्विक वैताग नाही.
समोर तुम्ही हिंदू आणि
शब्द दिलाय, मी सगळ्यांना पुरेसा वेळ
हा
हिंदुत्वाचा भेद
देणार आहे.
हा हा
करायला आलात का?
प्लीज त्यांना पूर्ण करू द्या.
भारतीय जनता पार्टीला
हा हा बघा, हा
अजित अजित चव्हाण प्लीज त्यांना पूर्ण करू द्या.
बसून तिथे शिव्या देताय, लाज वाटली पाहिजे
मी पण हेच करेन अजित चव्हाण
जयेश वाणी
तुम्हाला.
तुमच्या वेळेस.
तुम्ही बोला.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून तुमच्याकडनं गेली, हे लक्षात घ्या.
अजितजी, मी तुमच्या वेळेस हेच करीन, मी तुमच्या वेळेस हेच करीन, मी तुमच्या वेळेस सुद्धा हेच करीन जर तुम्ही हेच करणार असाल तर.
तुमचं बोला, माझ्या पक्षाला काय केलं पाहिजे काय नाही, आम्ही कशाला विकृत स्वरूप आणलं ते सांगू नका.
मध्ये मध्ये बोलायचं, तुमच्याकडे जर उत्तरं नसतील तर उत्तरं देऊ नका, शांत बसा. आपण एका चांगल्या महत्वाच्या आणि अत्यंत अत्यंत मूलगामी विषयावरती बोलतोय आपण,
तुमचं तुमचं काय असेल ते बोला.
अजित अजित चव्हाण त्यांना त्यांचा जो काही आरोप करायचा तो करू द्या, त्यांना त्यांच्या मुद्द्यांना तुम्हाला काउंटर करायला पूर्ण वेळ दिला जाईल,
अत्यंत मूलगामी विषयावरती बोलतोय.
तुम्ही काय मांडायचं ते महाराष्ट्रासमोर मांडा,
आधी त्यांना पूर्ण करू द्या. अजित
खरंय,
आम्ही काय केलं पाहिजे ते आम्हाला सांगू नका.
अजित ते काही म्हणतील तरी सुद्धा त्यांना बोलायची आपल्याला संधी दिली पाहिजे. जयेश वाणी प्लीज पूर्ण करा, मला अजित चव्हाणांकडे जाता येईल.
जनतेने काय शेण भरवायचं ते भरवलंय तुमच्या तोंडात, ते तुमचं तुमचं बघा,
मला अजित चव्हाणचा थोडासा
जयेश
आमच्या
आवाज प्लीज फक्त
वाणी तुम्ही बोला.
बाबतीत तुम्ही बोलू नका.
कमी करा.
जरा एवढीच विनंती आहे.
तुमचं बघायचं
माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की रामाच्या नावाने जर कुणाला मारलं जात असेल, कुणाला धर्माच्या नावाने, कुणाला कपडे घालण्याच्या नावाने, कुणाची दाढी बघून, कुणाची टोपी बघून, कुणाचं स्मशान घाट बघून हे जर लोकांवरती अत्याचार केले जात असतील तर हा हिंदू धर्म असेल का?
बरं
मग भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं नयनम छिंदंती शस्त्राणी हे का, हे, हे वाक्य कुठे गेलं?
बरं
मग ही भगवद्गीता सांगते का? हे हिंदूचं जे हिंदूवादाचं जे तत्वज्ञान, हिंदुइझमचं जे तत्वज्ञान आहे जे आम्हाला शिकवलं गेलं लहानपणापासून, ते जर इझमचं तत्वज्ञान, ते आमच्या जगण्याच्या पद्धतीचं, ही जगण्याची पद्धत मी नाही म्हणत आहे, हे पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
बरं हम्म ठीक आहे, हम्म
माझा फक्त एक शेवटचा मुद्दा, सातत्यानं आम्ही ही मांडणी करतोय, मग ते उद्धव साहेब असतील किंवा आदित्य साहेब असतील, अगदी कालही त्यांनी सांगितलं की हृदयामध्ये राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे आणि त्या हिंदुत्वाचा पुरस्कार झाला पाहिजे. केवळ माझ्या धर्मासाठी किंवा तुझ्या धर्माचा विरोध म्हणून जर अत्याचार करणार असेल तर तो धर्म नाही, तो पाखंड आहे, पाखंड.
ठीक आहे ठीक आहे मला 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 ठीक आहे मला मला ते लक्षात आली, ती बेसिक भूमिका लक्षात आली. चर्चेचा दुसरा राऊंड पण होणार आहे. मी आता अजित चव्हाणांकडे जातो. अजित चव्हाणजी, iltija mufti यांचं विधान आणि त्याला शिवसेनेने दिलेलं स्पष्टीकरण आणि काँग्रेसचं सुद्धा. बोला बोला अजित चव्हाण, बोला, तुमच्याकडे आलोय मी.
नाही. माझा सर्वप्रथम हो हो मी अगदी थेट बोलतोय, कदाचित माझा आवाज म्यूट केला असेल तर तो ओपन करायला सांगा.
नाही येतोय, आम्हाला ऐकायला येतोय, बोला तुम्ही.
माझा आवाज येतोय प्रसन्नजी?
हो येतोय, बोला, स्पष्ट बोला.
ठीक. असं आहे बघा, काही दीडशाण्या मंडळींना भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये बोलण्याचं काही कोणी लायसन्स दिलेलं नाही. मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे, माझ्या पक्षाची भूमिका मी मांडेन. माझ्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे, कुठल्याही व्यक्तीला धर्माच्या नावानं, रामाच्या नावानं मारहाण करणं, कुठल्याही पद्धतीनं त्यांना टॉर्चर करणं हे चुकीचं आहे. माननीय पंतप्रधान सबका साथ सबका विकास हेच सांगतात. जी घटना घडली त्याच्याशी भारतीय जनता पक्षाचा दुरान्वय संबंध नाही.
हम्म
जयेश वाणींनी त्यांच्या पक्षाबद्दल बोललं पाहिजे. आमचा तिथं संबंध जोडण्याचा काय काय म्हणजे मला कळालंच नाही हे काय आहे.
हम्म
एक ही जी महबूबा मुफ्तींची जी कन्या आहे दीडशे आणि ती कोण एवढी तत्ववेत्ती लागून गेली? बांगलादेशमध्ये हिंदूंच्या कत्तली होत आहेत आणि ह्या जयेश वाणींचं जाऊ द्या, सोडून द्या. आता उद्धव ठाकरेंना हात जोडून पुन्हा सांगण्याची पाळी येते त्यांच्या शिवसेनेने की घरोघरी जाऊन सांगा आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाहीये. ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, होय अभिमान आहे मला, मी बाबरी पाडली असेल का, तिथला प्रवास हे पार्श्वभागात शेपट्या घालणारे लोक बाळासाहेबांचे वारस असू शकत नाही म्हणून त्यांच्याकडनं शिवसेना गेली.
हम्म अजित अजित प्लीज, अजित अजित माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, संसदीय तुम्ही तुम्ही सुद्धा एक सहमुख्य प्रवक्ते आहात, कृपा करून कोणत्याही प्रकारचे द्व्यर्थी आणि आणि असंवैधानिक असंवैधानिक असंसदीय भाषा वापरू नका प्लीज.
मला अजिबात त्यांच्या पक्षाबद्दल बोलायचं नव्हतं. ऐका आता, आता ऐका, मला अजिबात बोलायचं नव्हतं. माझ्या पक्षाचा तिथं संबंध आहे हे जयेश वाणींनी सांगण्याचं काय काय कारण? असंविधानिक कुठं शब्द आहे?
तुम्ही काय बोला तुम्हाला सुद्धा माहिती आहे, प्लीज तसं बोलू नका.
पार्श्वभागात शेपटी घालणे हे असंविधानिक नाहीये.
सगळ्यांना सगळेच आपापल्या सगळेच सगळ्यांनीच आपल्या जिभेच्या जर का लगाम सोडले तर अवघड होऊन बसेल.
नाही, मग असं बोलू नका. माझ्या माझं स्पष्ट म्हणणं आहे, आपण एका अतिशय अतिशय महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर चर्चा करायला आलो होतो.
हम्म
तिथं राजकारण आणण्याचं कारण काय?
बरं
भारतीय जनता पक्षाचा त्याच्याशी काय संबंध?
हम्म
भारतीय जनता पक्ष हा देशामधल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व सर्व मंडळींचा सर्वसमावेशक पक्ष आहे.
आणि हे तर हंड्रेड पर्सेंट सांगतो, होय आम्ही हिंदुत्ववादी आहो, या देशामध्ये हिंदू आहेत म्हणून हिंदुत्ववाद आहे, हिंदूंशी हिंदुत्ववाद वेगळा करता येणार नाही.
हम्म
हे जे कोण वेगळे करणारे असतील यांना मुसलमानांची इतर लोकांची लांगुल चालन करून मतं हवी असतील त्यांनी तसं ते बोलावं. आम्ही छाती ठोकपणे सांगतो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी छाती ठोकपणे सांगतो, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आमचं हिंदुत्व हे हिंदूंच्या संरक्षणासाठीच आहे, आमचं हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे.
बरं, ठीक आहे,
आणि इथं आत्ता ज्या पद्धतीनं या बाईच्या हृदयाला पाझर फुटतोय, काश्मीरमधल्या काश्मीरी पंडितांना त्यांच्याच भूमीतनं उखडून टाकलं गेलं, हिचेच वाडवडील त्यावेळेला त्या ठिकाणी समाजकारण राजकारण करत होते. बाई ग, तेव्हा तुला दिसलं नाही का की काश्मीरी पंडितांना मुळापासून उखडून फेकण्यात आलं, आमच्या बहिणींना घरच्यांसमोर त्यांच्यावरती बलात्कार करण्यात आलं. तेव्हा जयेश वाणी शिवसेनेची भूमिका काय होती, आज शिवसेनेची भूमिका काय आहे? मतांसाठी राजकीय सुनता करून घेतलेले आम्ही नाही आहोत. आमची भूमिका काय आहे ते मांडण्याचा अधिकार आम्हाला आहे, त्याच्यात कुणी नाक खुपसू नये.
प्लीज अजित, ठीक आहे, मला तुमचा मुद्दा लक्षात आला अजित.
या बाईंच्या मताचा मला पूर्णपणे विरोध मी करतो.
ठीक आहे अजित, तुम्ही तुम्ही सगळा विरोध करा, तुमचे मुद्दे मांडा, तुम्हाला पूर्ण मोकळीक आहे, मी मध्ये बोलणारही नाही.
या बाईंनी त्यांच्या धर्माच्या लोकांना त्यांना त्रास झाला, आम्हालाही तो भारतीय नागरिक म्हणून त्रास होतो, असं व्हायला नको.
पण तुम्ही मगाशी वापरलेले शब्द आणि आता पुन्हा तुम्ही राजकीय सुनता वगैरे असे शब्द प्रयोग तुम्ही करू नका.
पण
हे हे समुदाय विशेष शब्द आहेत, हे असं हे असंसदीय शब्द आहेत आणि ती चर्चेची पातळी आपण सगळ्यांनीच पाळूया, कारण आपल्याकडची बाकीची मंडळी सुद्धा जर का जिभेचा लगाम सोडला तर अवघड होऊन बसेल.
सुनता हा मुस्लिम धर्मामधल्या पवित्र विधींपैकी एक आहे.
मी मी आता जयेश वाणींकडे जातो आणि मग हनुमंत पवारांकडे जाईन मी.
प्रसन्न
जयेश बोला
नाही नाही,
प्रसन्न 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 बघा, एवढ्या सगळ्या पूर्ण आपल्या वक्तव्यामध्ये आता अजित मला बोलू देत ना, मी किती शांतपणे ऐकलं.
माझ्या माझं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या शेपटावर पाय द्यायचं काही काम नाही, तुमचं तुम्ही बोला, आमचं सांगत बसायचं नाही.
अजित, मी किती शांतपणे ऐकलं. अहो असं एक्साइट होऊ नका सर, शोभत नाही आपल्याला, आपण खूप विद्वान आहात. काय आहे प्रसन्न, बांगलादेश, भाजपचा संबंध काय,
बोला.
नाही, तुमची विद्वत्ता तुम्ही तुमच्या पक्षाचं सांगण्यात घाला, भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडायला मी समर्थ आहे.
काश्मीरी पंडित, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या बोलताना मूळ प्रश्नाला नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टीने बगल दिली, हे आपण पुन्हा एकदा बघितलं.
हम्म हम्म
मूळ मुद्दा असा आहे की भाजपचा संबंध काय, तर हे वातावरण जे या देशामध्ये तयार झालं ते दोन हजार चौदा नंतर झालंय, हे गल्लीतलं लहान शेंबडं पोर सुद्धा सांगेल. नंबर एक. नंबर दोन, जे शब्दप्रयोग आता अजित चव्हाणांनी केले त्यावरनं तर हे अगदी स्पष्ट आहे, कुठेतरी विचारवंतांनी म्हटलं होतं, माणसाचा विचार कमी पडला ना की शब्दांचा तोल घसरतो. हा शब्दांचा तोल
हम्म
अहो, मुंबईच्या दंगलीची अधिकृत जबाबदारी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घेतली होती.
घसरणं आहे ना, कारण की विचार नसलेला भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. ऐकून घ्या बघा, पुन्हा मी किती शांतपणे ऐकतोय तुमचं अजितराव, किती शांतपणे, थोडंसं विवेकी व्हा. मी आता राज्यघटनेचं चॅप्टर वाचून दाखवलंय, ते पुन्हा तुम्हाला पाठवतो पाहिजे तर मी, आपण समजून घ्या, विवेकी असावं माणसानी.
अहो, हिंदुत्वाच्या प्रश्नावरती विवेक सोडलाच पाहिजे, लक्षात घ्या.
दुसरं, काश्मीरी पंडित, मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे, मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे, मला एकच मुद्दा मांडायचा
सगळ्या जगाला आग लागली आहे, बांगलादेशमधला हिंदू मरतोय
जयेश पटकन तुमचा मुद्दा
आहे, मला
तिकडे, तुम्ही इथं विवेक शिकवताय आम्हाला.
मांडा, मला हनुमंत पवारांकडे पण जायचंय, प्लीज.
माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की काश्मीरी पंडितांच्या बाबतीत शिवसेनेची भूमिका काय होती हे उभ्या भारताला माहिती आहे. काश्मीरी पंडितांना मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनी राहायला दिलं, त्यांच्यासाठी घरांची व्यवस्था केली, आर्थिक सहाय्य उभं केलं.
आता काश्मीरी पंडित हा विषय नाही माझा.
वंदनीय बाळासाहेब, माझं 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 फक्त एवढंच म्हणणं आहे, माझं फक्त म्हणणं एवढंच आहे, माझं म्हणणं <coughs> अरे सर माझं म्हणणं फक्त एवढंच आहे सर, माझं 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 म्हणणं हेच हेच आमचं हिंदुत्व आहे की अडले जो का रंजला गां जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तेथेची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा.
जयेश वाणी, तुम्हाला स्पष्ट शब्द आहे, तुम्ही हिंदुत्व हा रोग मानता का? तुम्ही हिंदुत्व ही विचारधारा वेगळी मानता का हिंदू आणि हिंदुत्व एकच आहे मानता? तुम्ही हिंदुत्व आणि हिंदू एकच मानता का वेगवेगळे मानता? हम्म हम्म हम्म
हे हिंदुत्व आहे ना, आम्ही तेच पाळतोय, तेच तर सांगतोय मी. सगळ्यात महत्वाचं सर, बाबरी पडल्याची घटना ही अत्यंत वाईट होती असं म्हणणारे अटलजी आणि अडवाणीजी होते, युट्यूब वरती आहे.
बरं
मी एक हजार रुपयाची शर्यत लावायची तयारी आहे माझी की ह्या दुर्दैवीशाली घटना थी असं म्हणून कोण पळालं होतं या देशातून घडलेल्या घटनेवरनं?
बरं हम्म हम्म
बाळासाहेबांनी त्या जबाबदारी घेतली. होय, आम्ही हिंदूंचं संरक्षण केलं मुंबईमध्ये, आम्ही आजही सांगतो आणि आम्हाला अभिमान आहे, आम्ही पळून नाही गेलो सर.
बरं, ठीक आहे, बरं. मला मला आता हनुमंत पवारांकडे जाताना माझा पहिला तर प्रश्न आहे, त्यांचे मवियातले सहकारी पक्षाचे जे समर्थक प्रवक्ते जयेश वाणी म्हणतायत की जे का रंजले गंजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि ते आमचं हिंदुत्व आहे, तर ही जी सगळी मांडणी आहे त्याला हिंदुत्व म्हणायचं आणि ती मवियाला मान्य आहे, ती काँग्रेसला मान्य आहे की हे हिंदुत्व आहे, काँग्रेसचं सुद्धा हे हिंदुत्व आहे?
आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ते जे बोलले की या देशातल्या हिंदूंना आणि हिंदुत्वाला वेगळं करता येणार नाही, तर मी खंडोबाची तळी उचलणारा हिंदू म्हणून, गोरोबा काकांचा तेरमधल्या कपाळाला बुक्का लिहिणारा एकादश करणारा हिंदू म्हणून, माझ्या तुळजापूरच्या आईची परडी भरणारा आणि कवड्याची माळ गळ्यात घालणारा हिंदू म्हणून, आता जे आमचे मित्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते हिंदुत्व सांगतायत त्याच्याशी माझ्या तुळजाभवानीचा, माझ्या गोरोबा काकांचा, माझ्या खंडोबाचा काहीही संबंध नाही, म्हणून माझाही संबंध नाही.
हम्म हम्म हम्म
यांनी हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या ज्ञानदेवांना जर त्या तीन मुलांना मारतानाचं दृश्य दाखवलं तर त्यांचं मातृहृदय काय म्हणेल? कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असे आमचे तुकोबा आम्हाला शिकवून गेले तीनशे वर्षापूर्वी.
हम्म
आम्ही आता त्यांना हे मारणारं दाखवायचं कुण्यातरी देवाचं धर्माचं नाव घ्या म्हणून.
बरं,
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे म्हणणारे साने गुरुजी, सब भूमी गोपालकी म्हणणारे विनोबा भावे आज असते तर काय केलं असतं?
पवार साहेब, बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे मग?
हे हिंदुत्व राजकीय हिंदुत्व मतांची झोळी म्हणून. ओ चव्हाण, चव्हाण
काय चव्हाण
नाही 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 ते अजित चव्हाण नाही बोलत आहे, योगेश जयेश वाणी प्लीज तुम्ही शांत राहा, त्यांना वाटतं ते अजित चव्हाण बोलतायत.
शांत ऐकून घ्यायचं, सत्तेचा माज चॅनलवर दाखवायचा नाही. सुरू झाल्यापासून तुमचे बकबक शांत बसवा त्यांना. प्रसन्नजी
हो पवार,
नाही, अजित बोलले, असं काय करता, अजित बोलले, अजित चव्हाण बोलले प्लीज.
मध्ये कोणी बोलू नका, चर्चा डेको
ठीक आहे हनुमंत, पूर्ण करा.
अजित चव्हाण बोललेत प्रसन्नजी, आवाज आणि म्हणणं ऐकतोय मी, नीट सांगतोय.
बरं, पूर्ण करा, बोला.
सगळ्यांनी आपल्या आपल्या वेळेत बोलावं. संपादकाचं ऐकायचं नसेल चर्चेला येऊ नये, रस्त्यावर कुठं चर्चेला यायचं ह्या चव्हाणांनी सांगावं.
बोला हनुमंत, पूर्ण करा तुम्ही.
अहो तुम्ही जरा संसदीय भाषेत नीट बोलाव. प्रश्न विचारलाय तुम्हाला मी.
मी असं म्हणत होतो,
हम्म बोला
मी तेच सांगतोय पुन्हा, मी पुन्हा तेच सांगतोय. प्रश्न विचारायच्या वेळेला प्रश्न विचारा.
मग
तुमचे प्रश्न विचारायचे दिवस गेले, उत्तर द्यायचे दिवस आहेत. सत्तेत बसलेले आहात, ऐकून घ्यायला शिका, ऐकून घ्यायला शिका. तुम्ही बोलताना एक शब्द मी बोललो नाही. संपादक सांगतायत, आम्ही विनंती करतोय, ऐकून घेतोय, तर तुम्हाला एकदमच हवेत गेलात तुम्ही.
हनुमंत, प्लीज तुमचा मुद्दा मांडा. ते शांत बसले, तुम्ही आता मुद्दा मांडा प्लीज, तुमचं म्हणणं मांडा.
ऐकतो पूर्ण चर्चा तुमची.
अहो तुमचा मुद्दा पूर्ण करावं, तुम्ही मला शिकवू नका.
नाही बसले प्रसन्नजी शांत, ही तुमची चौथी वेळ आहे त्यांना.
सोळा वर्ष मी हेच काम करत होतो. पवार बोला.
अजित अजित तुम्ही आता शांत राहा,
अहो तुम्ही मध्ये का बोलताय चव्हाण, तुम्ही मध्ये का बोलताय, मध्ये का बोलताय?
ठीक आहे. ते आता नाही बोलत आहेत. हनुमंत हनुमंत पवार तुम्ही आता मुद्दा पूर्ण करा.
तुमच्यामध्ये एकदाही मी बोललो नाही.
अहो उपदेशाचे डोस पाजू नका, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, मी बघेल काय करायचं ते.
आता आता सगळे शांत झाले या क्षणाला. आता सगळे आता हनुमंत पवार प्लीज तुम्ही आता मुद्दा मुद्द्यावरती बोला.
आम्ही तेच म्हणतोय, कुठे बघणार आहेत ते सांगा ना.
आता अजित चव्हाणांना ऍड्रेस करू नका, तुम्ही आता मुद्दा सांगा प्लीज.
नाही
हनुमंत पवार, मी तुम्हाला म्हणालो तुमचा मुद्दा पूर्ण करा, म्हणजे मला मग आधी नीट अजित चव्हाणांकडे जाता येईल. तुमचा मुद्दा मांडून झालाय का?
मला नाही, मला प्रसन्नजी नाही, मला ऐकू येतंय. मी अगदी शांत बसून या चव्हाणांचा भारतीय जनता पक्षाच्या पद्धतीचा निषेध करतोय.
हम्म नाही, तुम्ही बोला ना मुद्दा. ते आता शांत बसले तर आता तुम्ही मुद्दा मांडा ना. मिळालेली स्पेस अशी घालवू नका, तुम्ही मुद्दा तर मांडा.
चार वेळा इंटरफिअर केला, तुम्ही सांगून ऐकले नाहीत. वितंडवाद करतायत, ते मध्ये बोलतायत, आम्ही नाही बोललो मध्ये.
आता त्यांना मी थांबवले तर तुम्ही पुन्हा त्या जुन्या विषयावर का जाता? मी त्यांना थांबवले तर तुम्ही मुद्दा पूर्ण करा ना Hanumant Pawar.
Thank you Prasannaji. मी असं म्हणत होतो की या भारतामधली हिंदूंची म्हणून जी संस्कृती आम्ही हिंदूंनी आजपर्यंत जोपासलेली आहे ती ज्ञानदेवापासून, तुकोबापासून, विनोबापासून साने गुरुजीपर्यंत आलेली आहे.
हम्म हम्म
त्या संस्कृतीमध्ये एका धर्माच्या नावानं दुसऱ्या धर्माच्या लहान मुलांना मारहाण करणं बसत नाही.
हम्म
ते जर यांच्या हिंदुत्वामध्ये बसत असेल तर ते मी हिंदू म्हणून मला मान्य नाही. एक.
हम्म
दोन, म्हणून इल्तिजा मुफ्तीनं काहीतरी बोलली आणि तिचा निषेध करायचा का ती इंडिया आघाडीची भूमिका आहे, ह्या चर्चेला माझ्या लेखी अर्थ नाही. तिचा निषेध आहे, तिनं काय म्हणली हा चर्चेचा विषय आणि देशासमोरचा प्रश्न असू शकत नाही. आम्हा हिंदू समोरचा पण तो प्रश्न असू शकत नाही.
बरं,
आम्हा हिंदू समोरचा प्रश्न असा आहे आणि देशासमोरचा प्रश्न असा आहे की तीन लहान मुलांना कोणीतरी धर्माच्या नावावर मारतं आणि अशा घटना दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत शेकड्यांनी हजारांनी घडतायत. धर्माच्या नावावरची हिंसा, याला कोण हिंदुत्व म्हणत असेल तर वारकरी म्हणून, देवीचा आराधी म्हणून आणि खंडोबाचा भक्त म्हणून मला ते मान्य नाही.
अजित चव्हाण बोला. अजित चव्हाण, तुम्ही मगाशी हिंदुत्व वगैरे म्हणत होता, आता हनुमंत पवार जो प्रश्न विचारतायत त्यांनी त्या मुफ्तींच्या विधानाचा जयेश वाणी आणि पवार यांनी हनुमंत पवारांनी स्पष्ट शब्दात निषेध केलाय, पण त्याच वेळी हाही मुद्दा मांडतात की कुठल्या तरी देवाचं नाव घेऊन ते दुसऱ्या धर्माच्या माणसाला जबरदस्तीने घ्यायला लावणं, या या व्हिडिओचं त्यातल्या त्या घटनेचं काय करायचं? अजित चव्हाण.
प्रसन्नजी, मी तेच सांगतोय की कुठल्याही धर्माची मुलं असो, त्यांच्या मनामध्ये दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष पसरवणं याबद्दल आम्ही दोषी कसे असू शकतो?
हम्म
त्याचा माझ्या पक्षाशी, माझ्या विचारधारेशी दुरान्वय संबंध नाहीये.
हम्म
दोन हजार चौदाच्या आधी या देशातल्या सर्वाधिक भयानक दंगली घडल्यात आणि त्यात हिंदूंची कत्तल झालेली आहे. पवार पवार असले तरी मी चव्हाण आहे, माझा कुलदैवत खंडोबाच आहे, मी पण तळीच भरतो, मी गोरोबा काकांना मानतो, मी कपाळी बुक्का लावतो, मी चोखोबांना मानतो, मी वारकरी घरामधला आहे. या सगळ्या गोष्टींचा तुमच्या व्यक्तिगत श्रद्धांशी तुमचा हिंदू म्हणून संबंध नाही, हा तुमच्या कुटुंबाच्या संस्काराचा भाग झाला.
हम्म हम्म
पण मी ज्या धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजांनी, शिवाजीराजांनी हिंदू धर्माच्या संरक्षणाकरता, बरं हे लोक सांगतात की नाही नाही असं आहे तसं आहे, छत्रपती संभाजी महाराजांपेक्षा शिवाजी महाराजांची खरी ओळख कोणीच सांगू शकत नाही. ते म्हणतात माझे वडील म्लेच्छ संवारक होते, त्या म्लेच्छ संवारक छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा सांगणारे आम्ही मराठी आहोत या महाराष्ट्रामधले. इतर कोण काय पाळतं मला माहित नाही, पण हिंदू म्हणून मी या दीडशाण्या बाईंच्या वक्तव्याचा निषेध करतो, तसाच निषेध करतो त्या छोट्या मुलांना. तर तुम्ही मदरशातल्या मुलांना काय शिकवलं जातं छोट्या छोट्या, याचाही जरा शोध घ्या, तुम्हाला कळेल कसा देशाबद्दल विद्वेष त्या ठिकाणी शिकवला जातो आणि तो तिथंच कसा शिकवला जातो. ज्या मुलांनी श्रीराम म्हणण्याकरता इतरांना इतर धर्माच्या एखाद्याला मारहाण केली असेल ते निषेधार्हच आहे. पण असं एक कावीळ झालेल्याला सगळं पिवळं दिसतं. आमचा त्याच्याशी संबंध नसताना यांनी उर बडवायचं कारण काय हे माझ्या लक्षात येत नाही. दुसरीकडे मी सरळ थेट प्रश्न विचारला की हिंदू म्हणून तुमची बांगलादेशामधल्या हिंदूंच्या बाबतीत जबाबदारी नाही का? ही बाई ज्या प्रदेशातनं येते त्या प्रदेशातनं हिंदूंना अक्षरशः त्यांचा निर्वंश केला, बलात्कार केला, कत्तली केल्या. आजही ते हिंदू इतक्या दिवसानंतर पुन्हा आपल्या घरी जाऊ शकत नाहीयेत, कारण तिथली सामाजिक रचना, इस्लाम म्हणतो इतर काफिरांना जगण्याचा हक्कच नाहीये, या आमच्या न्यायाखातर आम्ही त्यांना येऊ देणार नाही.
अजित चव्हाण अजित चव्हाण होऊन गेलेल्या घटनांचे सारखे दाखले देऊन मग आहे त्या घडणाऱ्या घटनांचं समर्थन करत बसायचंय का, हा पण मग सवाल उपस्थित होतो.
बाबांनो, पाकिस्तान गेला, बांगलादेश गेला, आज बांगलादेशमधल्या हिंदूंची ही परिस्थिती
म्हणजे दरवेळी म्हणजे गोधराबद्दल कोणी बोललं की चौऱ्याऐंशीला शिखांचं काय झालं होतं असंच चालू ठेवायचं का आपल्याला?
अजिबात नाही. प्रसन्नजी, आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे. हे लोक त्यासाठी आम्हाला जबाबदार का धरतात हा मोठा प्रश्न आहे.
प्रसन्न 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 अजित चव्हाणांनी अजित चव्हाणांनी खूप चांगला प्रश्न विचारला, बांगलादेशातल्या हिंदूंचं काय करायचं.
जयेश वाणी, जयेश वाणी, मी अगदी थोडक्यात प्लीज शेवटच्या प्रतिक्रिया. हम्म
मी असं म्हणतो, मणिपूरमध्ये ज्या नग्न महिलेची धिंड काढली गेली त्या हिंदू महिलेचं काय करायचं याचं उत्तर द्या. हैदराबादमध्ये ज्या पोराला मारण्यात आलं त्याच्या फ्रीजमध्ये मटण कुठलं होतं याच्यावरनं त्याचं काय करायचं त्याचं उत्तर द्या. अरे आम्ही भारतीय म्हणून विचार करणार आहोत की आम्ही हिंदू आणि मुसलमान म्हणून विचार करणार आहोत? हे पुस्तक आहे ना सर, हे पुस्तक लिहिण्यासाठी हजारो लाखो लोकांनी आपले प्राण दिले.
ठीक आहे ठीक आहे. हनुमंत पवार, हनुमंत पवार शेवटची, मला मला सगळ्यांना वेळ द्यायचा.
ऐका एका शेवटची कमेंट ऐका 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 प्रसन्न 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 नाही प्रसन्न नाही प्रसन्न नाही फक्त एवढं सांगावं, फक्त अजित चव्हाणांनी एवढं सांगावं, धर्मरक्षक संभाजी महाराज हिंदू होते की शाक्त होते?
हनुमंत पवार, जयेश वाणी मला त्या लक्षात आलेलं. हनुमंत पवार प्लीज तुम्ही बोला. हनुमंत पवार, जयेश ठीक आहे, मग आपला तो विषय नाहीये, मी त्याच्यात जाणार नाही. हनुमंत पवार, हनुमंत पवार, हनुमंत पवार
ना ना ते देऊ शकत नाही सर उत्तर.
अहो एक पद बोलू
प्लीज
विचार कमी पडला
द्याल का तुम्ही?
तुम्ही पूर्ण करा.
माझा फार त्याच्यामध्ये अभ्यास आहे, मी सांगतो तुम्हाला.
की भाषेचा स्तर घसरतो.
हम्म
प्रस प्रसन्न
हा.
या भूमीमध्ये
प्रसन्नजी,
हम्म
हेच तर वैशिष्ट्य आहे की इथं राहणारा जो
छत्रपती एक मिनिट एक मिनिट
अजित अजित प्लीज मी कन्क्लूड करतोय, तुम्हाला मगाशी वेळ दिला मी.
या संस्कृतीचं पालन करणारा हिंदू आहे, लक्षात घ्या.
हनुमंत पवार प्लीज थोडक्यात तुमची शेवटची कमेंट या बाबतीतली.
ऐका. प्रसन्न प्रसन्नजी, छत्रपती संभाजी महाराजांची महाराजांनी शिवरायांचं वर्णन म्लेंछ संहारक केलं असं आता आमचे बंधू चव्हाणांनी सांगितलं, हे अगदी सत्य आहे.
हम्म
पण मी आधी आणखी पुढे जाऊन थोडं असं सांगतो, जे चव्हाणांना आणि जोशी तुम्हाला आणि वाणींना तिघांना मान्य असेल की याच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कुळातले नातेवाईक असलेल्या चंद्रराव मोरेंचा संहार केला. याच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्मामध्ये ब्रह्महत्या पाप आहे सांगितलं तरी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा संहार केला. म्हणजे काय की म्लेंछ म्हणजे मुसलमान असो, ब्राह्मण असो की मराठा असो, स्वराज्याच्या विरोधात जो आहे त्याचा निपात महाराजांनी केला. आणि याच्याच उलट्या न्यायानं छत्रपती शिवाजी महाराजांनी ब्राह्मण सोबत घेतले, मराठा सोबत घेतले, मुस्लिमही सोबत घेतले. तर या मातीची शिकवणच आहे की जो बंधुतेनं जाईल, जो एकमेकाला भाऊ म्हणून चालेल, जाती धर्माच्या पलीकडे विचार करेल, त्याचा हा देश आहे, त्याची ही भूमी आहे, ती संस्कृती आहे आणि ते हिंदुत्व आहे खरं.
अर्थात हम्म अर्थात हाच हाच संदेश हाच संदेश जावा. सध्याचं जे वातावरण बनवण्यात आलेलं आहे ते मुळातच दूषित असताना या मुफ्तींसारखा काय व्यक्ती एखाद्या शब्दाचा मोठा मुद्दा बनवून टाकतात आणि त्यांना स्वतःला कल्पना नसते की याचं प्रकरण राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या किती भीषण ठरू शकतं.